लहान्या लेकराला भूत लागतं याच्यावर कोणाकोणाचा विश्वास आहे? म्हणजे बाहेरचं निघतं सुकून बघितल्यानंतर एखाद्या लेडीजला देव असेल आणि आपण तिच्याकडं हळदी कुंकू वगैरे नेऊन सुकून बघितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी समजा सांगितलं की सुकून निघलं, समजा पैसा वगैरे ते आरशावर ठेवून उभा राहतो आणि सुकून निघल्यावर बाहेरचं निघतं म्हणतात, हे अंड उतरून टाका किंवा काहीतरी करून उतरून टाका, ह्या अशा गोष्टी, याच्यावर कोणाकोणाचा विश्वास आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर शिवांशला आता जवळपास 15 ते 20 दिवस झालं संडास लागलेली आहे, शी लागलेली आहे. तर विषय असा झाला आहे की त्याची शीत राहीना गेली. आम्ही जवळपास 2 ते 3 डॉक्टरकडं, म्हणजे एकाकडं नेलं राहिलं नाही, परत दुसऱ्याकडं, दुसऱ्याकडं नाही राहिलं, तिसऱ्याकडं, सगळ्या म्हणजे 3-3 4 दिवसाचे कोर्स कंप्लीट करू करू असं 3-4 जाग्यावरती आम्ही त्याला दाखवले, पण त्याची शीत राहत नाही आहे. म्हणजे दिवसातून 15-20 वेळेस शी करतोय. आणि मग आम्ही बाहेरचं पण मग सुकून वगैरे बघायची प्रोसेस येतेच ना, तर सुकून वगैरे बघितलं तर बाहेरचं निघलं की अंड आणि काहीतरी हे उतरून टाका, हळदी कुंकू अशा गोष्टी. तर याच्यावर कोणाकोणाचा विश्वास आहे हे नक्की सांगा. तर आम्ही त्याला काल पण आणखीन दवाखान्यात, म्हणजे मी स्वतः एक नर्स आहे, माझा बाहेर काही विश्वास नाही आहे, तरी पण आम्ही हॉस्पिटलला, हॉस्पिटल फर्स्ट प्रायोरिटी आणि एक लेकराची काळजी म्हणा, प्रेम म्हणा, म्हणून म्हणजे जे राहणं महत्त्वाचं आहे, म्हणजे कशाने का राहीना, घेणं देणं नाही, कुठून राहिले कसं राहिले. तर मग ते घरचे हे ते म्हणत होते की बाबा सुकून पण बघ म्हणून, देवाचं पण बघ. तर म्हणून म्हणलं देवाचं तर काही नाही निघलं, कारण त्याला देवाचं मागं म्हणत होते आसरा येता, तर आसराच्या सवासणी राहिल्या होत्या, खेळानंतर द्याव्या लागतात, तर त्या आसराच्या सवासणी घाला म्हणून मग आसराच्या सवासणी घातल्या, पण तरी पण आता शीर लागायला लागली, राहीना गेली. तर मला माहिती आहे म्हणजे पचन नाही झाल्यावर ते पोट बिघडतं, पण एवढ्या दिवस कसं सगळं औषधं त्याला एवढं घुलून घुलून औषधं पाजतो तर आम्ही डेंजर, पण ते आता तो पण कंटाळून गेला. स्टार्टिंगला औषध पेलं, पण बघा ना आता 2-3 कोर्स झालेत वेगवेगळ्या डॉक्टरकडं, चांगल्या डॉक्टरकडं दाखवतो, त्याचा नाही फरक पडला त्याला त्याचा, पण तरी मागं एकदा लागली, पुन्हा राहिली, परत लागली. मग बाहेर आता बाहेरचं पण आम्ही जे काही सांगितले सुकून वगैरे तर ते पण टाकणार आहेत गोष्टी, आणि हॉस्पिटल तर काही बंद करणार नाही, ते तर कंटिन्यू आहेत, पण एक ऑप्शनल म्हणून ज्याने फरक पडेल त्याने पडेल, पण म्हणजे सांगा. तर त्याच्यानंतर घरी वगैरे गेलो सासूबाईच्या इथं, तर गेलं की आमचे भांडण लागले. आमचा काय 36चा आकडा आहे माहीत नाही. माझी सख्खी आत्या आहेत माझ्या सासूबाई, मी त्यांच्या सख्ख्या भावाची मुलगी. आमचं पहिल्यापासून जमलं नाही, ते आणखीन बी जमतच नाही. आमचा एकदम 36चा आकडा म्हणतात का तसला 36चा आकडा आहे, म्हणजे डेंजर आमचं खटकतं. एक शब्द बोललं का त्या दुसरा बोलतात आणि त्या दुसरा बोलला की मी पहिला बोलते. दवाखान्याच्या तिथंच घर आहे ना, तर दवाखान्यातून गेले होते घरी, तर त्यांनी हाकलून लावलं. मला खूप रिस्पेक्ट आणि प्रेम आहे त्यांच्याबद्दल, पण एक भांडण आहे का ते आमचे होत राहतात सारखं, ते तुम्हाला पण माहिती आहे. तर रात्री पण माझी जाऊबाई सासूबाई आमचे सगळ्यांचे थोडेफार भांडण झाले. त्याच्यानंतर थोडं बोलणं वगैरे झालं. मी त्यांना घरी चहा वगैरे प्यायला बोलवत होते. लास्ट टाईम माझ्याकडून जी चूक झाली, त्या त्रास देतात मला इकडं आलं म्हणून मी तसं केलं होतं. मी काही जाणून बुजून नव्हतं केलं. तर ते मी सॉरी वगैरे बोलले त्यांना. तर ते काय काय बोलले, काय काय नाही, हे तर तुम्हाला तर बघितलं असेल. तर त्याच गोष्टी येतात. तर त्याच्यानंतर मी थांबले नाही, लगेच गेले रूमवरती गोळ्या औषध.